नमस्कार मित्रांनो, आज मी पोह्यांचा चिवडा करते आहे. क्विक स्नॅक्स बनवते आहे. तर यासाठी मी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडा कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, मी इथे दोन मोठे कांदे घेतलेले आहे. लसूण आपल्याला बऱ्यापैकी घ्यायचं आहे, लसणाने खूप छान चव येते. थोडेसे शेंगदाणे आणि बेदाणे, हे असं सगळं साहित्य मी घेतलेलं आहे. खोबरे घेतलेलं आहे. आणि आता मी गॅस थोडा मीडियमवरच ठेवलेला आहे आणि मी हे असे पातळ पोहे छान भाजून घेणार आहे कढईमध्ये. तुम्ही हे मायक्रोवेव्ह करू शकतात किंवा एअर फ्रायरमध्ये तर पटकन होतात, पण मी कढईवरच भाजणार आहे. छान आपण हे असे गरम कढईवरती भाजून घेऊया. हे आपण याच्यासाठी करतो कारण की मग जर का आपण डायरेक्ट चिवडा करायला घेतला तर मग हा चिवडा नंतर सादळून जायची शक्यता असते, म्हणजे मॉइश्चर यायची शक्यता असते त्याला. म्हणून आपण छान आधी हे भाजून घेणार आहे सगळं. आपले पोहे असे छान भाजून झाले की असा क्रंची आवाज येतो त्याला आणि असे ब्रेक पण होतात ते लगेच. हे असे आपले भाजून झाले पाहिजे छान. मी इथे थोडे मखाना पण घेतलेले आहे आणि आता मी ते छान पोह्यांसारखेच भाजून घेते, क्रिस्पी होईल. आता आपण चिवड्यासाठी फोडणी करून घेऊया. तेल थोडं तापलेलं आहे. आता मी मोहरी ॲड करते, तडतडू देऊया. मग मी थोडे जिरे घालणार आहे. लाल मिरच्यांचा वापर करते मी इथं, वाळलेल्या लाल मिरच्या, हिंग. नंतर सगळ्यात पहिले मी कांदा ॲड करणार आहे, कारण की कांदा आपल्याला पूर्ण ड्राय होऊ द्यायचा आहे, लाल होऊ द्यायचा आहे. कढीपत्ता पण टाकते, हलवून घेऊ छान. कांदा असा गोल्डन ब्राऊन असा होत आला की आपण याच्यात लसूण घालूया. नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. नंतर खोबरं ॲड करूया, धणे पण ॲड करूया. मी इथे थोडी हळद ॲड केली आहे. नंतर थोडीशी तीळ पण टाकते मी. नंतर हा चिवड्याचा मसाला आहे तो पण मी ॲड केला आहे. थोडंसं लाल तिखट, धणे जिरे पूड, छान मिक्स करून घ्यायचं हे सगळं. थोडंसं मीठ ॲड करते मी. आता हे आपण जे पोहे आणि मखाना भाजून घेतलं होतं त्याच्यात आता हे थोडंसं मीठ ॲड करते, थोडी साखर. नंतर आपण याच्यात ही आता तयार केलेली फोडणी ॲड करणार आहे आणि सगळं मिक्सचर एकत्र करून घेणार आहे.
एअरटाईट डब्यामध्ये तो भरून ठेवणार आहे.